नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अन्नपूर्णा मातेची कहाणी. तर चला मग सुरू करू. काशी नगरीमध्ये धनंजय नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याच्या धर्मपत्नीचे नाव होते सुलक्षणा. तिला पतिसुख खूप मिळत असे, पण घरात मात्र अठरा विश्वे दारिद्र्य होतं. तिला आपल्या गरिबीचे फारच दुःख वाटत असे. एके दिवशी सुलक्षणा आपल्या नवऱ्याला म्हणाली, हे नाथ, आपण काहीतरी कामधंदा करा. घरात असे हे दारिद्र्य, दोन वेळा खायला अन्न नाही, वापरायला वस्त्र नाही, असे हे किती दिवस चालणार? बायकोचे बोलणे ऐकून धनंजय उदास झाला. त्याने शंकराची तपश्चर्या करावयास सुरुवात केली. तो भगवंतांना म्हणाला, हे देवाधिदेवा महादेवा, मला पूजा कशी करावी हे समजत नाही. मी अज्ञानी आहे. तूच मला तारणारा किंवा मारणारा आहेस. पिनाकपाणी शंकरा, माझ्यावर दया कर. याप्रमाणे तो तीन दिवस अन्न पाण्या वाचून शंकराचे चिंतन करीत बसून राहिला. शंकराला त्याची दया आली. शेवटी देवाने त्या धनंजयाच्या कानाजवळ तीन वेळा अन्नपूर्णा, अन्नपूर्णा, अन्नपूर्णा असे शब्द उच्चारले. आपल्याला हे कोणी काय सांगितले हे काही त्या ब्राह्मणाला समजेनाच. त्याबद्दल तो विचार करू लागला, पण त्याला याचा काहीच अर्थ समजेना. इतक्यात देवळात येणाऱ्या ब्राह्मणांना पाहून त्याने विचारले, महाराज, ही अन्नपूर्णा कोण? तुम्ही मला सांगू शकाल का? मज गरिबावर फार फार उपकार होतील. ब्राह्मण म्हणाले, अरे वेड्या, तू अन्नपाणी सोडून उपवास करीत आहेस, तेव्हा तुला जेवणाची आठवण होणार. जा, घरी जा आणि जेव. धनंजय घरी गेला. त्याने घडलेली सर्व हकीकत आपल्या बायकोला सांगितली. त्यावर ती म्हणाली, आर्य, काळजी करू नका. स्वतः शंकरांनी तुम्हाला दृष्टांत दिला आहे, मंत्र दिला आहे. ते स्वतःच त्याचा उलगडा करतील. आपण फिरून जाऊन त्यांचे ध्यान करा.
परत धनंजय शंकराची तपश्चर्या करावयास बसला. रात्री शंकरांनी त्याला दृष्टांत दिला आणि सांगितले, मुला, तू पूर्व दिशेला जा. त्या ठिकाणी तुला सर्व काही समजेल. तुझे मनोरथ पूर्ण होईल. भगवंताच्या सांगण्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी धनंजय बायकोचा निरोप घेऊन पूर्व दिशेला निघाला. रस्त्याने जाता जाता तो अन्नपूर्णा अन्नपूर्णा असे पुटपुटत होता. फळे खात आणि नदी सरोवराचे पाणी पीत अहोरात्र त्याचा प्रवास चालला होता. किती दिवस झाले कुणास ठाऊक. एके दिवशी रात्री तो चालला असता त्याला एक सुंदर सरोवर दिसले. पौर्णिमेची रात्र होती ती. त्या सरोवराच्या काठी हजारो सुंदर अप्सरा बसल्या होत्या. त्यातील एक कहाणी सांगत होती. बाकीच्या अन्नपूर्णा अन्नपूर्णा असे म्हणत होत्या. तो ज्याच्या शोधासाठी घरातून निघाला होता त्याला त्याचा शेवटी शोध लागलाच. धनंजय अप्सरांजवळ जाऊन म्हणाला, आपण कोण आहात? देवकन्या की नागकन्या आहात ते मला माहीत नाही, पण आपण काय करीत आहात ते कृपया मला सांगाल का? त्यावर अप्सरा म्हणाली, आम्ही अन्नपूर्णा मातेचे व्रत करीत आहोत. हे व्रत केल्याने काय होते? हे कोणी कधी केले आहे का? हे कसं आणि केव्हा करतात? त्याचा विधी मला तरी सांगा. याचे फळ काय मिळते? अप्सरा म्हणाली, हे व्रत कोणीही करू शकतो. एकवीस दिवसांसाठी एकवीस गाठी असलेला दोरा घ्यावा. एकवीस दिवस शक्य नसल्यास एक दिवस तरी उपवास करावा आणि हे सुद्धा शक्य नसेल तर कहाणी ऐकून प्रसाद भक्षण करावा. उपवास करून कहाणी ऐकायला कोणी मिळाले नाही तर पिंपळाचे पान समोर ठेवावे, दिवा लावावा आणि शंकर पार्वतीला साक्षी मानून कहाणी करावी. कहाणी ऐकल्याशिवाय अन्न घेऊ नये. चुकीचे अन्न ग्रहण झाल्यास फिरून दुसऱ्या दिवशी उपवास करावा. व्रत करावयाच्या दिवशी रागावू नये. हे व्रत केल्याने आंधळ्याला दृष्टी, लुळ्याला पाय येतात, निर्धनाला पैसा मिळतो, पुत्र नसलेल्यांना पुत्रलाभ होतो. जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्या प्राप्त होते व जी इच्छा धरून हे व्रत करील त्याची ती इच्छा पूर्ण होते, असे अप्सरा म्हणाल्या.
बाई, मला काय खायला अन्न नाही, ल्यायला वस्त्र नाहीत, विद्येचे नाव नाही, माझ्याजवळ काहीच नाही. असा मी एक गरीब आणि दुःखी ब्राह्मण आहे. आपण मला या व्रताचे सूत द्याल का? देऊ, पण तू त्याचा अपमान करता कामा नये, त्याची हेळसांड करता कामा नये. हे घे ते पवित्र सूत. धनंजयाने मग व्रत केले. व्रत पुरे झाल्यावर सरोवरातून एकवीस पायऱ्या असलेली सोन्याची शिडी वर आली. धनंजय शिडीवरून खाली उतरू लागला. खाली सरोवरात उतरल्यावर हजारो अशा दैदिप्यमान सूर्याची प्रभा फांकली असावी असे त्याला दिसले. ते मंदिर अन्नपूर्णेचे होते. सुवर्ण सिंहासनावर अन्नपूर्णा माता बसली होती आणि शंकर दोन्ही हात जोडून याचकाप्रमाणे तिच्या समोर उभे होते. किन्नरी देवीवर छत्रचामरे ढाळीत होत्या. यक्षस्त्रिया सशस्त्र पहारा करीत होत्या. ते पाहून आश्चर्यचकित झालेला धनंजय पुढे आला आणि त्याने माता अन्नपूर्णेचे पाय धरले. माते, तू सर्वज्ञ आहेस. तुला सर्व काही दिसते, सर्व काही समजते. मी पामर तुला काय सांगणार? धनंजय म्हणाला. देवी हसून म्हणाली, वत्सा धनंजया, तू माझं व्रत केलं आहेस. मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे. तू सुखी होशील. सारे जग तुझी वाहवा करतील. तुला काहीच कमी पडणार नाही. देवीने आपला वरद हस्त धनंजयाच्या डोक्यावर ठेवला. त्याबरोबर विद्यादेवी त्याच्या जिव्हेवर नाचू लागली. त्याला अत्यानंद झाला. त्यानेच त्याला मूर्छा आली. शुद्धीवर येऊन पाहतो तो आपण काशी विश्वेश्वराच्या मंदिरात आहोत असे त्याला आढळून आले. तो माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद मिळवून घरी परतला. त्याने झालेली सर्व हकीकत बायकोला सांगितली. मातेच्या आशीर्वादाने भरभरून अशी संपत्ती त्याच्या घरी येऊ लागली. त्याचे दुःख दारिद्र्य दूर झाले. सुख आणि शांतीचे साम्राज्य त्याच्या घरी नांदू लागले. त्याचा मान सन्मान वाढला. आता त्याचे नातेवाईक त्याला मान देऊ लागले. त्याची हांजी हांजी करू लागले. त्याला म्हणू लागले, महाराज, आपल्याजवळ धन आहे, दौलत आहे, मान सन्मान आहे.
पण याचा काय उपयोग? आपल्याला मुलगा नाही, सुलक्षणेला मूल का होत नाही? तेव्हा आता दुसरे लग्न करा. वारंवार तेच तेच ऐकून ऐकून शेवटी धनंजयाने दुसरे लग्न केले. त्यामुळे मात्र सुलक्षणेला सवतीचा जाच होऊ लागला. तिला वेगळे राहावे लागले. तिने आपल्यासाठी निराळे घर बांधून घेतले व तिथे ती राहू लागली. एके दिवशी सुलक्षणा आपल्या नवऱ्याला म्हणाली, महाराज, आपल्यापाशी एक मागणे आहे. आपणाला हे वैभव सुख मिळाले आहे ते अन्नपूर्णेच्या प्रसादाने, तरी आपण तिचे व्रत सोडू नये. बायकोचे बोलणे ऐकून तो तिच्याबरोबर व्रत करण्यास बसला. दुसरीला त्यातले काहीच माहीत नव्हते. ती आपल्या नवऱ्याची वाट पाहत बसली. एक दिवस झाला, दोन झाले, असे अठरा दिवस झाले तरी धनंजय परतला नाही. शेवटी तिला समजले, आपला नवरा आपल्या सवतीकडे गेले अठरा दिवस राहत आहे. तिच्या अंगाचा तीळ पापड झाला. ती रागाने लाल होऊन जळत फळत सुलक्षणेकडे गेली आणि तिला वाटेल तसे बोलू लागली. धनंजयाची बकोटी धरून त्याला घरी आणले. व्रत पुरे व्हावयास आणखी तीन दिवस शिल्लक राहिले होते. घरी आल्यावर धनंजय रात्री झोपी गेला. बायकोला त्याच्या हातात असलेला दोरा दिसला. तिला शंका आली. त्यासरशी तिने तो दोरा ताबडतोब सोडला आणि चुलीत घालून जाळून टाकला. अन्नपूर्णा माता कोपली. तिच्या रागाला पारावार राहिला नाही. तिच्या प्रभावाने धनंजयाचे घर आतल्या सामानसुमानासकट क्षणार्धात जळून भस्म झाले. सुलक्षणा समजली की हा देवीचा कोप आहे. तिनं धनंजयाला आपल्या घरी बोलवले. सवत मात्र आपल्या माहेरी निघून गेली. सुलक्षणा त्याला म्हणाली, अहो, हा देवीचा कोप आहे. देवीवर श्रद्धा ठेवा म्हणजे सर्व ठीक होईल. तीच याला कारणीभूत आहे. आपण श्रद्धायुक्त अंतःकरणाने तिची प्रार्थना करा म्हणजे सर्व ठीक होईल. परत धनंजय त्या सरोवराकाठी गेला.
त्याने तेथे व्रताचरण केले. पहिल्याप्रमाणे शिडीवर आली. ती उतरून तो देवीच्या मंदिरात गेला. त्याला परत आलेला पाहून देवीचे नोकर त्याला मारावयास धावले. त्यावर देवी म्हणाली, थांबा, त्याला मारू नका. तो ब्राह्मण आहे, तो अवध्या आहे, त्याने माझे व्रत केले आहे. देवी त्याच्याकडे पाहत म्हणाली, मला सर्व काही समजले आहे. जा, ही माझी सोन्याची मूर्ती घे, दररोज हिची पूजा कर, तू फिरून सुखी होशील. तुला माझा आशीर्वाद आहे. तुझी प्रथम पत्नी सुलक्षणा हिने माझी मनोभावे सेवा केली आहे, व्रत केले आहे. तिला सर्व गुण संपन्न असा मुलगा होईल. प्रसन्न अंतकरणाने धनंजय घरी परतला. तो दररोज भक्तिभावाने अन्नपूर्णा मातेचा पूजापाठ करू लागला. पुढे काही दिवसांनी सुलक्षणेला मुलगा झाला. सारे गावकरी चकित झाले. त्यांना वाटले, हे अघटित कसे घडले? सर्व लोक त्याच्याकडे धावले, विचारू लागले, महाराज, हे झाले तरी कसे? आपण कोणत्या देवीची उपासना केली म्हणून आपल्याला मुलगा झाला? धनंजय म्हणाला, बाबांनो, मी आता अन्नपूर्णा मातेचे व्रत केले. देवी प्रसन्न झाली आणि तिच्याच आशीर्वादाने आजचे वैभव, मान सन्मान आणि पुत्रलाभ झाला. ते ऐकून त्या गावातील श्रीमंत शेटजीने देवीचे व्रत केले. त्यालाही मुलगा झाला. त्याने अन्नपूर्णेचे सुंदर मंदिर बांधले. मोठ्या समारंभाने त्याने मंदिरात देवीची स्थापना केली. धनंजयालाच त्या देवळाचा पुजारी नेमला. आता धनंजय आपल्या बायको मुलांसह त्या मंदिरात राहू लागला. त्यास खूप धनदौलत मिळू लागली. इकडे काय झालं, दुसऱ्या बायकोच्या माहेरी दरोडा पडला. सर्व घरदार चोरांनी लुटून नेले. तिला पोटासाठी दारोदार भीक मागावी लागली. तिच्या अन्नान्न दशेची हकीकत सुलक्षणेच्या कानावर आली. तिला वाईट वाटले. तिने नोकराकरवी तिला घरी आणले, न्हाऊ माकू घातले, चांगले कपडे घातले आणि तिला आपल्याजवळ ठेवून घेतले. मातेच्या कृपाप्रसादाने धनंजय, सुलक्षणा आणि त्यांचा मुलगा यांना सुख आणि मानमान्यता मिळाली. ती सर्व सुखी झाली. तसेच सुख आपणा सर्वांना देवीच्या कृपाप्रसादाने मिळो आपल्याला मानवदेह मिळाला आहे, त्याचे सार्थक करा आणि तसे केले तरच तुम्ही हा भवसागर तरून जाणार आहात. परमेश्वराची भक्ती नुसतं दिवसभर टाळ कुटल्याने होत नाही, तर अंतःकरणपूर्वक त्यांचे नामस्मरण केल्याने होते. त्यासाठी काहीच परिश्रम करावे लागत नाहीत, त्याला खर्च नाही, मेहनत नाही. फक्त त्यांचे मनोभावे एकाग्र चित्ताने नामस्मरण केले तरी पुरे आहे. तात्पर्य हेच की आपण जशी करणी करतो तसेच फळ आपल्याला मिळते. आपण चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळणार आणि वाईट केले तर वाईटच मिळणार, दुःख मिळणार, दारिद्र्य, नाना तऱ्हेच्या व्याधी मिळणार. म्हणूनच सत्पुरुषांनी सांगितलेले आहे की परमेश्वर चिंतनाने आपल्याला सुख, शांती, वैभव, आयुरारोग्य प्राप्त होते, दुःख, दारिद्र्य दूर होते, चिंता पळून जाते. म्हणून जन हो, परमेश्वराचे त्या भगवान विष्णूचे स्मरण करा. तो तुम्हाला तारणारा आहे. जगतपिता विष्णू साऱ्याचे मूळ आहे. त्याची भक्ती केल्याने चौऱ्याऐंशीचा फेरा चुकतो, अखंड शाश्वत सुखाचा ठेवा प्राप्त होतो, जन्ममृत्यूच्या फेऱ्यांतून सुटका होते, पुन्हा भय राहत नाही, आत्मा आणि परमात्मा यांचे मिलन होते. धन्यवाद.